जय श्रीराम. अ, मी शंकर सीताराम मोळकरी. आज अ, दहा वर्ष झालं भाजप भारतीय जनता पार्टीचं विजयकुमार देशमुख मालकां मालक यांच्या नेतृत्वाखाली मी स- अ, बाळे भागातून सतत काम करत आहे आणि अ, र- या या टर्मला खासदार खासदारकीला रामभाऊ सातपुते हे अ, आपल्या इथून खासदारकीच्या उमेदवारी म्हणून अ, उभारलेले आहेत आणि त्यांचं का अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतून काम चांगलं आहे. सर्वसामान्य जनतेतून निवडून आलेले एक अ, उगवतं नेतृत्व आहे. अ, धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी त्यां त्यांचे एका माळशिरस मतदारसंघातील काम चांगले असल्यामुळे त्यांना आपल्या अ, सोलापूर मतदारसंघामध्ये उमेदवारी दिली आहे आणि ते त्यांच्या कामाला बघून आपल्या येथील लोक जास्तीत जास्त मतदान करतील आणि जास्त मतांनी निवडून देतील ही अपेक्षा ठेवतो. तर रामभाऊ सातपुते हे आपल्या सोलापूरच्या विकासासाठी विमानतळ, I T park आणि आणि उद्योगधंदे वाढवण्यासाठी त्यांनी पंचवीस वर्ष पुढे नेलं. आघाडीचा उमेदवार म्हणून भाजपने दिलेला देऊन आपण एक अ, सोलापूरचा विकास निवडून देऊन आपल्या सोलापूरचा.